तर हा जो टॉपिक आहे ना, RSI indicator मधला सर्वात इम्पॉर्टंट टॉपिक आहे. हा जर टॉपिक समजला तर RSI indicator समजणं खूप जास्त सोपं आहे. तर नमस्कार मंडळी, मी राघव तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, मागील व्हिडिओमध्ये आपण एक indicator चा अभ्यास केला होता, ज्याच्यामध्ये आपण पाहिलं होतं जे indicator नाव होतं RSI. तर हे RSI म्हणजे काय असतं हे प्रथमतः समजून आपण मागच्या व्हिडिओमध्ये घेतलं आहे. तरी पुन्हा एकदा मी सांगतो RSI म्हणजे काय असतं. तर RSI मधील R जो असतो तो स्टँड करतो की रिलेटिव्ह, S म्हणजे स्ट्रेंथ आणि I म्हणजे इंडेक्स. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स हा अशी गोष्ट आहे जी मार्केटमध्ये बायर आणि दुसरा जो असतो तो असतो सेलर, यांच्यामध्ये कोणाची स्ट्रेंथ जास्त आहे, कोणाची स्ट्रेंथ जास्त आहे हे सांगतो. तर सिम्पली स्ट्रेंथ म्हणजे काय असतं, तर स्ट्रेंथ म्हणजे असतं पॉवर. तर मार्केटमध्ये जर बायरची पॉवर जास्त असेल तर तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे, जेव्हा मार्केटमध्ये बायरची पॉवर जास्त असेल ना तर मार्केट हे वरती जात असतं, आणि मार्केटमध्ये जेव्हा सेलरची पॉवर जास्त असेल तर मार्केट काय करत असतं, तर मार्केट खाली जात असतं. तर म्हणजे तुम्हाला एक गोष्ट समजली पाहिजे की मार्केटमध्ये जर बायरची जर जास्त पॉवर असेल तर अशा वेळेस आपण काय करतो, तर मार्केटमध्ये आपण सिम्पली बाय करत असतो. आणि मार्केटमध्ये जर सेलरची जास्त पॉवर असेल तर आपण मार्केटमध्ये काय करत असतो, तर सेल करत असतो. तर म्हणजे मार्केटमध्ये हे बाय आणि सेल नेमकं कधी करायचं आणि ह्या मार्केटमध्ये बायर जास्त आहेत की मार्केटमध्ये सेलर जास्त आहेत ह्यांचा अंदाज कसा लावायचा, तर त्यासाठी आपण indicator वापरतो, ते असतं RSI. तर त्याचे आपण तीन कंपोनंट्स मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले होते, त्याचा पाहूयात आपण. तर म्हणजे मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये तीन कंपोनंट सांगितले होते, त्यातील पहिलं जे कंपोनंट असतं ना ते आपली ही जी लाईन असते 70ची, ही आपल्यासाठी इम्पॉर्टंट असते. त्यामध्ये जी खालची लाईन असते ती असते 30ची आणि खालची असते 0 आणि असते 100. तर आपल्यासाठी ह्या दोन लाईन ज्या आहेत त्या आहेत 70 आणि 30, ह्या इम्पॉर्टंट लाईन आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे थर्ड जी लाईन असते हा जो असतो आपला RSI, ज्याला आपण म्हणतो रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स. तर हा जो मधला RSI आहे ना, ही लाईन सर्वात जास्त इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर ही 70 आणि ही 30 ह्या दोन लाईनी इम्पॉर्टंट आहेत. त्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट कालच्या व्हिडिओमध्ये सांगितली होती, हा जो वरचा झोन असतो याला आपण म्हणतो ओव्हर बाउट, ओव्हर बाउट, आणि हा जो झोन आहे त्याला आपण म्हणतो ओव्हर सॉल्ट. तर आता तुम्हाला हा RSI पाहताना कोणत्या गोष्टी पाहिजे असतात ते प्रथम पाहूया. तर मार्केटमध्ये आपण कधी RSI पाहताना एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा की आपण कधी जेव्हा हा RSI आहे, हा जो लाईन आहे, ही लाईन जेव्हा 70च्या रेंजच्या वरती जाते, जेव्हा 70च्या रेंजच्या वरती जाते असेच आपण त्याला असं म्हणत असतो की तो RSI किंवा मार्केट हे ओव्हरबाउट झालं आहे. तर ओव्हरबाउट म्हणजे काय हे प्रथम समजून घ्यावं लागेल. तर ओव्हरबाउट म्हणजे काय, तर सिम्पली ओव्हरबाउट म्हणजे कोणत्याही वस्तूची जेव्हा एका प्रमाणापेक्षा जास्त खरेदी केली जाते ना, त्याला आपण म्हणतो त्या वस्तू आता ओव्हरबाउट झालेल्या आहे. मग तुम्ही सांगा, एखाद्या शेअरची किंमत आहे 100 रुपये आणि त्याला जर खरेदी करत लोक गेले आणि त्याची किंमत समजा 200ला थोड्या दिवसांनी रीच झाली, पोहोचली, तर अशाच आपण म्हणू शकतो की मार्केटमध्ये त्या शेअरमध्ये बायर्स जास्त आहेत आणि त्या शेअरमध्ये सेलर्स कमी आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जे कोणतीही गोष्ट जेव्हा प्रमाणापेक्षा जास्त खरेदी केली जाते ना, त्यावेळेस त्याच्यामध्ये काही काळानंतर त्याच्यामध्ये विक्री होणं चालू होत असतं. त्याचप्रमाणे ओव्हरबाउट म्हणजे काय की एखादा शेअर जर खूप जास्त मोठ्या प्रमाणात जर खरेदी जर केला गेला तर थोड्या वेळाने काळानंतर त्याच्यामध्ये सेलिंग होत असते. त्यावेळेस जेव्हा मार्केटमध्ये मग ओव्हरबाउट झोन असेल तर आपलं लक्षात ठेवायचं, मार्केटमध्ये ह्या शेअरला खूप मोठ्या प्रमाणात बाईंग केलं आहे, आता मार्केटमध्ये इथे आता याच्यापेक्षा जास्त बाईंग होऊ शकत नाही. म्हणजे मार्केट जर ओव्हरबाउटमध्ये आहे तर याच्यापेक्षा जास्त मार्केटमध्ये इथे बाईंग होऊ शकत नाही आणि मार्केटमध्ये आता इथे सेलिंग होऊ शकते. तर सिम्पली चार्टवरती जर मार्केट जर समजा असं असं गेलं, असं वाढत आहे आणि कंटिन्युअसली तुम्हाला खाली RSI मध्ये असं दिसलं की RSI हा ओव्हरबाउट झोनमध्ये म्हणजे इथे रीच झाला आहे, तर अशा वेळेस तुम्हाला एक गोष्ट करायची असते की मार्केटमध्ये कधी ह्या शेअरला आता बाईंग करायची नसते. का? कारण मार्केटमध्ये ऑलरेडी खूप मोठ्या प्रमाणात बाईंग झालेली आहे. आपल्याला कुठे दिसतंय तर मार्केट हे 70च्या वरती गेलं, तर इथे आपण अंदाज लावू शकतो खूप जास्त प्रमाणात बाईंग झाले. आता इथे आपल्याला नवीन फ्रेश बाईंग ही करायची नाही, म्हणजे इथे काय करायची, बाईंग अवॉइड करायची. मग काय करायचं ते, तर इथे करायचे असते आपल्याला सेलिंग. पण आपण मार्केटमध्ये डायरेक्टली सेलिंग करू शकत नाही, कारण मार्केटमध्ये जर हा RSI जर ओव्हरबाउट झाला असेल तरी काही वेळेस मार्केट हे वरती जात असतं. याच्या वेळेस आपल्याला काही कन्फर्मेशन असतात, मार्केटमध्ये जर कन्फर्मेशन समजले ना तर आपण डायरेक्टली ह्या ओव्हरबाउट झोनमध्येही आपण सेलिंग करू शकतो. पण हे कन्फर्मेशन आपल्याला जर चार्टवरती दिसले तर आपण इथे सेलिंग करायचे असते. आणि हे कन्फर्मेशन नेमके कोणते असतात ते आपण नेक्स्ट पार्टमध्ये पाहूया. त्यानंतर इथे तुम्हाला पाहायला मिळेल ओव्हरसॉल्ट झोन. आता तुम्ही सांगा, जर एखाद्या वस्तूला आपण जर विकत विकत गेलो, समजा एखादा शेअर आहे तो आहे 100 रुपयांना आणि आपण त्याला कंटिन्युअसली सेल करत गेलो आणि त्या शेअरची जर किंमत 50 रुपयांना आली, तर सिम्पली ज्या लोकांकडे तो सुरुवातीला ज्यावेळेस 50 रुपयांना होता त्यावेळेस ज्या लोकांनी त्याला बाय करत 100 लिहिलं होतं त्या लोकांकडे आता त्या शेअरची किमती किंवा ते शेअर्स खूप मोठ्या प्रमाणात असल्यावर ते काय करतात, नवीन फ्रेश बाईंग करत नाहीत, तर आपल्याकडे जे शेअर्स आहेत तेच काय करतात तर शेअर्स विकतात. विकतात कशासाठी, तर तुम्हाला माहिती आहे कोणती गोष्ट आपण विकतो कशासाठी, तर प्रॉफिट बुकिंग करण्यासाठी. कारण या लोकांनी खालून त्या शेअरला 50 रुपयापासून 100 रुपयापर्यंत नेलं असतं आणि आता त्यांना प्रॉफिट दिसत असतो, अशा वेळेस प्रॉफिट बुकिंग होतं ना, अशा वेळेस ते लोक इथे सेल करतात आणि मार्केटमध्ये तो शेअर पुन्हा खालच्या दिशेने म्हणजे 50-60 रुपयाच्या आसपास पोहोचतो. तर अशा वेळेस जेव्हा त्या शेअरची किंमत पुन्हा त्या लोकांनी जिथून बाय केली होती तिथे पोहोचते ना, अशा वेळेस पुन्हा त्या शेअरमध्ये इथे बाईंग चालू होते आणि हा जो झोन असतो ओव्हरसोल्ड, जिथे मार्केटमध्ये त्या सेलरच्या संपूर्ण क्वांटिटी सेल होऊन जातात, अशा वेळेस तो पुन्हा कुठे बाय करतो, तो बाय करत असतो ओव्हर सॉल्ड झोनमध्ये. ओव्हर सॉल्ड म्हणजे सिम्पली काय, तर ओव्हर सॉल्ड म्हणजे काय की संपूर्ण शेअर हे विकून झालेलं आहे, आता इथे मार्केटमध्ये बाईंग होऊ शकते. मग अशा झोनमध्ये आपण काय करू शकतो, तर आपण येथे शेअरला बाय करू शकतो. पण म्हणजे जर एवढं सोपं असतं तर प्रत्येकाने इथे बाईंग सेलिंग केली असती आणि इथे तर प्रत्येकाला प्रॉफिट झाला असतं, पण एवढं सोपं नाही. यासाठी तुम्हाला काही गोष्टी आहेत ह्या लक्षात घ्याव्या लागतील. तर ह्या ज्या गोष्टी असतात त्याला आपण म्हणतो कन्फर्मेशन. कन्फर्मेशन जोपर्यंत तुम्हाला प्रॉपरली ह्या झोनमध्ये तुम्हाला चार्टवरती, कशावरती, चार्टवरती जो तुमचा शेअर आहे त्याच्या चार्टवर जोपर्यंत तुम्हाला प्रॉपरली कन्फर्मेशन मिळत नाही तोपर्यंत तुम्ही इथे बाईंग करू शकत नाही. तर सिम्पली तुम्हाला ह्या दोन गोष्टी कळाल्या असतील की नेमकं ओव्हरबॉट झोन काय असतं, ओव्हरसॉल्ड झोन काय असतं. तर खूप जास्त मित्रांना मागील व्हिडिओमध्ये ह्या गोष्टी सोप्या गोष्टी समजल्या नव्हत्या आणि त्यांना असं वाटत होतं की आपला आवाज हा जास्त प्रॉपर येत नाही. त्यामुळे आता आपण काय करूया, डायरेक्टली व्हिडिओ अपलोड करूया, पाहू आवाज कसा येतोय. आणि त्यानंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्ही जर कमेंट जर केली तर आपण हे कन्फर्मेशन कसे घ्यायचे, त्याचबरोबर यातील सगळ्यात महत्त्वाची कन्सेप्ट जी आहे ना ती असते RSI divergence. RSI divergence म्हणजे RSI divergence नेमकं काय असतं, तर हा जो टॉपिक आहे ना RSI indicator मधला सर्वात इम्पॉर्टंट टॉपिक आहे. हा जर टॉपिक समजला ना तर RSI indicator समजणं खूप जास्त सोपं आहे. त्यामुळे हा जर टॉपिक पाहिजे असेल डायव्हर्जन्स, नेमकं मार्केटमध्ये त्या शेअरमध्ये डायव्हर्जन्सवरती एंट्री कशी करायची, तर नक्कीच कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, त्यानंतर आपण नेक्स्ट व्हिडिओ बनवूया.